नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 3 सप्टेंबर 2025 रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली 346 क्विंटल, जास्तीत दर 4521 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4470 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेले 33 क्विंटल, जास्तीत दर 4451 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले 350 क्विंटल, जास्तीत दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4375 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड या ठिकाणी अवकालेली 173 क्विंटल, जास्तीत दर 4611 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड सोयाबीन.